चला तर मित्रांनो, आज दाखवणार आहे मी माझं ज्वेलरी कलेक्शन, नकली ज्वेलरी कलेक्शन. तर ते तुम्हाला खूप आवडेल. तर चला. Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोहकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजच्या नवीन ब्लॉगची सुरुवात मी करत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर माझी इमिटेशन ज्वेलरी म्हणजे नकली ज्वेलरी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर चला, मी दाखवते तुम्हाला माझी ज्वेलरी. चला तर मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला माझी ज्वेलरी दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिला मी दाखवणार आहे हे डोरलं. हे डोरलं आहे. हे मी साडीवरती वेअर करायला खूप छान दिसतं आणि मला खूप आवडतं, कारण की वेअर केल्यानंतर खूप छान दिसतं. कोणाकोणाला आवडतं असं डोरलं घालायला, तर मला खूप आवडतं हे घालायला. आणि जास्त करून कोळी लोकं आमच्या इकडे घालतात हे डोरलं, तर खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर ना असं बाहेर वगैरे कुठे जाताना हे मी मंगळसूत्र घालते. वन डायमंड मंगळसूत्र आहे हे, बघू शकता. हे पण खूप सुंदर आहे. कित्येक बायका असे यूज करत असतील जीन्सवरती वगैरे. मी वन डायमंड मंगळसूत्र यूज करते घातल्यानंतर बाहेर कुठे गेल्यानंतर ना. तर आणि त्याच्यानंतर ना कधी हे तर कधी घातलं नाही, कधीतरी हे घालते मंगळसूत्र. हे पण खूप छान आहे. असं ड्रेसवरती वगैरे खूप छान दिसतं. कसं वाटतं हे? तर हे पण खूप छान आहे, मला खूप आवडतं हे मंगळसूत्र घालायला. आणि डेली तर मी माझं सोन्याचं मंगळसूत्रच यूज करते. हे बाहेर वगैरे फंक्शन वगैरे कुठे जाताना, लग्न कार्यामध्ये जाताना हे मी घालते. आणि त्याच्यानंतर ना अडकलं सगळं. त्याच्यानंतर ना हे आहे, हे नेकलेस आहे, इमिटेशनचंच आहे. हा जुना झाला आहे, आता जास्त मी काही वापरत नाही. हा नेकलेस पण मी कधीतरी घालते, छान वाटतो. थोडेसे डायमंड्स निघाले त्याचे, तर हे पण मी वापरते. त्याच्यानंतर मग त्या दिवशी आम्ही गेलो होतो दगडूशेठला, तेव्हा मी हा नेकलेस घेतला होता. हा पण खूप छान दिसतो. तुम्हाला मी एकदा वेअर करून दाखवते. खूप ट्रेंड चालला आहे चोकरचा, तर मी हे घेतलं होतं आपलं साडीवरती वगैरे घालायला.
खूप छान दिसतं असं गळ्याला चिपकून असं खूप छान दिसतं, मला खूप आवडतं. कसं दिसतंय माझ्या गळ्याला ते नक्कीच सांगा. तुम्हाला कसं वाटतं हे? तर मला हे खूप आवडतं. तर दुसरं दाखवते. त्याच्यानंतर ना हे आहे, दिसत असेल, खूप सुंदर आहे हे पण. हे पण खूप छान दिसतं घातल्यानंतर असं बोपसारखं. मी तुम्हाला घालून दाखवते. हे असं असं काहीतरी दिसतं, मस्त दिसतं. कसं वाटतं ते नक्कीच मला सांगा. असं दिसतं हे घातल्यानंतर ना, असं मस्त दिसतं, मला खूप आवडतं. तुम्हाला कसं वाटतं ते नक्कीच सांगा मला. हे साडीवरती वगैरे खूप छान दिसतं. आता मी ड्रेस घातला म्हणून काय खूप वजन झालं हे घातलं मला. त्याच्यानंतर ना हे आहे बाजूबंद. हे मी जास्त म्हणजे माझ्या लग्नात घातलं असेल तेवढं, त्याच्यानंतर मी परत काही घातलं नाही आहे. तुम्हाला कसं वाटतं ते नक्कीच सांगा. खूप छान आहे, तुम्हाला दिसत असेल, खूप सुंदर आहे. बाजूबंद असं बाजूला इथे घालतात, इथे असं घालतात हे. तर खूप सुंदर आहे, मला खूप आवडतं. त्याच्यानंतर ना या बांगड्या पाटल्या ज्या मागे पुढे म्हणजे मी तर मध्ये घालते, म्हणजे सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या मी कधीतरी घालते, म्हणजे असं लग्न कार्य वगैरे असल्यानंतर ना घालते. तर खूप छान आहेत, मला खूप आवडतात ह्या घालायला. तर त्याच्यानंतर ना या आहेत बांगड्या, आत्ताच आणल्यात नाही का मुंबईला गेल्यानंतर ना. असं हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घालायला खूप छान वाटतात. कोण कोण घालतात अशा बांगड्या तर नक्कीच कमेंट करून सांगा. मला खूप आवडतात या बांगड्या घालायला. त्याच्यानंतर ना हे कडे, या कड्यांचं पण खूप ट्रेंड आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहेत, खूप छान दिसतात हातात घातल्यानंतर ना. तर मी जास्त काय बांगड्या घालत नाही, खूप कमी ज्वेलरी यूज करते. आणि त्याच्यानंतर ना हे कंबरपट्टा, हा मी माझ्या लग्नाच्या टायमाला घेतला होता. बघा किती सुंदर आहे, खूप छान दिसतो. तर मला खूप आवडतो हा, माझ्या लग्नाच्या टायमाचा आहे हा, तर मला खूप छान वाटतं. त्याच्यानंतर ना हे आहे ते बन घातल्यानंतर ना मागून घालायसाठी आहे हे वालं. असं बन घातल्यानंतर ना असं घालायचं आहे मागून, तर खूप सुंदर दिसतंय बघा. तर मला खूप आवडतं. तुम्हाला कसं वाटतं ते नक्कीच कमेंट करून सांगा मला.
मायरा झोपलेली आहे मागे. पिशवीचा आवाज झाला की ती उठेल, मला भीती वाटते. त्याच्यानंतर ही आहे अंगठी, ही पण खूप सुंदर आहे. कशी वाटली? माझ्या लग्नातली आहे, मी घातली होती लाच्यावरती. त्याच्यानंतर ना हे टॉप्स आहेत, मंगळसूत्रावरती भेटतात ना, ते छोटेसे टॉप्स आहेत, खूप क्यूट आहेत, खूप छान दिसतात ते. तर हे मी मीशोवरनं मागवले होते ते मंगळसूत्र आणि हे. आणि त्याच्यानंतर ना ही अंगठी जी मेळा वगैरे असतो ना तेव्हा नाही का किती पोरी शॉपिंग करतात, तर जसं आम्ही पण मी शॉपिंग केली होती, पण खूप छान आहे. तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा. मला खूप आवडली आहे मोत्यांची, तर खूप छान आहे. त्याच्यानंतर ना हे झुमके आहेत, हे पण मला ड्रेसवरती वगैरे घालायला खूप छान वाटतात, मला खूप आवडतात हे घालायला. त्याच्यानंतर ना हे मी ट्रेनमध्ये असताना हे कानातले घेतलेले मी, हे खूप छान आहेत. हे पण ड्रेसवरती वगैरे घालायला खूप छान. हे मल्टी कलरमध्ये हे पण खूप छान दिसतात आणि हे ब्लॅक आहेत. कोणाकोणाला आवडले हे? मला खूप आवडले. त्याच्यानंतर ना हे आहेत, हे पण खूप छान दिसतात ड्रेसवरती वगैरे. त्याच्यानंतर हे आहे साडीचं पिन. तर माझी सगळी ज्वेलरी दाखवून झालेली आहे. माझ्याकडे खूप सारी ज्वेलरी नाही, तेवढीच ज्वेलरी आहे, मी तेवढीच यूज करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. Bye bye.